विरारमध्ये स्वातंत्र्य कप फुटबॉल स्पर्धा 2025 दणदणीत उत्साहात संपन्न. वॉकर संघ मिरा रोड विजेता ठरला. यंग स्टार ट्रस्ट विरार, अध्यक्ष लोकनेते श्री हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून आणि समन्वयक श्री अजीव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 45 वर्षावरील पुरुषांसाठी आयोजित स्वातंत्र्य कप फुटबॉल स्पर्धा 2025 शनिवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी ऋषिराज इंडोर टर्फ, मनवेलपाडा, विरार पूर्व येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत वसई विरार आणि मुंबई येथील एकूण 12 नामांकित संघांनी भाग घेतला होता. अनुभवी खेळाडूंच्या जिद्दी व कौशल्यपूर्ण खेळीमुळे सामने रंगतदार झाले. मैदानावरचा प्रत्येक सामना प्रेक्षकांना टाळ्यांचा कडकडाट आणि आनंदाचा जल्लोष अनुभवायला लावणारा ठरला. विजेता संघ वॉकर संघ मीरा रोड, रोख रक्कम 10,000, ट्रॉफी व मेडल्स. उपविजेता संघ रनर्स अप संघ विरार, रोख रक्कम 7,000, ट्रॉफी व मेडल्स. उत्कृष्ट खेळाडू व उत्कृष्ट गोलकीपर, रोख रक्कम, ट्रॉफी व मेडल्स देऊन गौरव. या विजयी खेळाडूंना आणि संघांना माजी स्थायी समिती सभापती श्री प्रशांत राऊत यांच्या हस्ते मानाचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते श्री भूषण चुरी, श्री प्रशांत लाड, श्री मधुकर किणी, श्री संजय चव्हाण तसेच विरारचे नामांकित फुटबॉल प्रशिक्षक श्री सुरेश यादव हे मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेतील खेळाडूंनी दाखवलेली जिद्द, उत्साह आणि संघभावना यामुळे या स्पर्धेचे वैशिष्ट्य अधिक खुलून आले. वयाच्या 45 नंतरही खेळाची आवड, शारीरिक तंदुरुस्ती आणि फुटबॉल प्रेम जपणाऱ्या खेळाडूंना प्रेक्षकांनी दाद दिली. यंग स्टार ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी विविध क्रीडा उपक्रम राबवले जातात. फुटबॉल प्रेमींना व्यासपीठ मिळावे, क्रीडा संस्कृतीला चालना मिळावी आणि नव्या पिढीला प्रोत्साहन मिळावे यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याचे आयोजकांनी सांगितले.